नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, एक अत्यंत एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ते अपडेट म्हणजे आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच मोठा प्रश्न आहे की लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागली त्यामुळे आता बाकी राहिलेल्या अनुदानाचे पैसे आमच्या खात्यामध्ये येणार का, पीक विमा येणार का, नुकसान भरपाई येणार का? कारण की आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे हे सगळे सरकारी पैसे येत नसतात, अशा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे आता हे अनुदानाचे पैसे येणार का नाही येणार, तर याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि येणार तर कोणत्या योजनेचे पैसे खात्यामध्ये येणार आहेत शेतकऱ्यांच्या, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये 8 योजनेसंदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिली महत्त्वाची गोष्ट मी तुमच्यासमोर एक क्लिअर करणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीची सध्या काल 16 मार्च रोजी आचारसंहिता लागलेली आहे आणि आचारसंहिता जरी लागली तरीही जे काही सरकारी पैसे आलेले आहेत ते जे काही याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी जे GR निर्गमित करण्यात आलेले आहेत त्या GR ला पैसे ट्रान्सफर होण्यासाठी कोणतीही अडचण नाही. लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता लागली तरी तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, परंतु आचारसंहिता लागल्यावर कोणताही GR निर्गमित करता येत नसतो, त्यामुळे इथून पुढचे जे काही सरकार निर्णय घेऊ शकत नाही, हे मात्र महत्वाचं आहे. परंतु आचारसंहितेच्या पूर्वी जे सरकारनं निर्णय घेतलेले आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येणार म्हणजे येणार, याची 101% गॅरंटी आहे. आचारसंहिता लागली तरीही तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. तर मित्रांनो, आता आचारसंहिता लागलेली आहे आणि आता कोणत्या योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार याची सुद्धा संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार, किती मिळणार, कधी जमा होणार, कोणत्या खात्यामध्ये होणार, असे भरपूर प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत. तर मित्रांनो, पहिला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सततच्या पावसाचं अनुदान आणि सततच्या पावसाच्या अनुदानासाठी राज्यातील 14 जिल्हे पात्र करण्यात आलेले होते आणि या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपूर शेतकऱ्यांना अपात्र भरपूर शेतकऱ्यांना या योजनेपासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं, पैसे सुद्धा देण्यात आले नव्हते, त्यांच्या खात्यावरती KYC केलेली होती. त्यापैकी जवळपास 14 जिल्ह्यातील अहमदनगर असेल, अकोला असेल किंवा अमरावती असेल, छत्रपती संभाजीनगर, बीड असेल, बुलढाणा असेल, जळगाव असेल, जालना असेल, नागपूर, नाशिक, याचबरोबर धाराशिव, परभणी, सोलापूर, वाशिम या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे काही अनुदान आहे जवळपास 26,50,951 शेतकऱ्यांना 1,500 कोटी रुपयांची मदत जाहीर केली होती आणि जवळपास बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा झालेलं आहे. परंतु 10 ते 20% असे अद्यापही शेतकरी आहेत की त्यांना सततच्या पावसाचं अनुदान भेटलेलं नाही, त्यामुळे बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना ह्या सततच्या पावसाचं अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, दुसरं महत्वाचं म्हणजे 11 जिल्ह्यातील अतिवृष्टीच्या अनुदानाचं वाटप 11 जिल्ह्यातील बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अतिवृष्टीचं वाटप राहिलेलं आहे. 993 कोटी 1 लाख रुपयाचा निधी आहे. त्यामध्ये मित्रांनो अकोला असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल किंवा जालना, परभणी, हिंगोली, याचबरोबर नांदेड, बीड, लातूर या सर्व 11 जिल्ह्यातील 14,09,318 शेतकऱ्यांपैकी बाकी राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती हे अतिवृष्टीचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याच्यामध्ये आचारसंहिता लागली तरी कोणताही अडथळा पैसे वाटप करण्याकरिता येणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे सध्या आता अवकाळी पावसाचे अनुदान वाटप केलं जात आहे. कारण की मागे बघितलं की आपण अकोला जिल्हा असेल किंवा इतर जिल्हे असतील त्याही जिल्ह्यांच्या याद्या जाहीर करणं तसेच तहसील प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. पोर्टलवर याद्या अपलोड करण्याचं काम सुरू आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो राज्यातील सर्वच्या सर्व 34ला 34 जिल्हे पात्र आहेत आणि याच्यामध्ये जवळपास 23,96,061 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 2109 कोटी 78 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि आता आचारसंहिता लागली तरी हे पैसे येणार म्हणजे येणार, तुमच्या खात्यामध्ये आज न उद्या येणार आहेत. याच्यासाठी आचारसंहितेचा कोणताही अडथळा येणार नाही. मित्रांनो, पुढचं महत्वाचं चौथा अपडेट सगळ्यात महत्वाचं 34 जिल्ह्यातील आहे आणि ती म्हणजे खरीप हंगाम 2023 ची पीक विमा योजना. आणि भरपूर शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि भरपूर शेतकऱ्यांना बाकी सुद्धा राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये राज्य सरकारचा दुसऱ्या अनुदानाचा टप्पा नऊ विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेला आहे आणि आचारसंहितेपूर्वी हा निर्णय सरकारने घेतल्यामुळे हा आचारसंहिता लागली तरी कोणताही वाटप करण्यासाठी अडचण येणार नाही. नऊ विमा कंपन्यांना 2069 कोटी 34,69,958 रुपयाचा निधी वितरित करण्यात आल्यामुळे आता नऊ विमा कंपन्यांच्या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केलेल्या 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी आहे. तालुक्यातील 22,34,934 पात्र शेतकऱ्यांना कोटी 22,51,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हा निधी आता ही आचारसंहिता लागली तरी हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याकरिता कोणतीही अडचण नाही, कारण की लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी हा निधी निर्गमित करण्यात आलेला आहे. कोणतीही प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो, याचबरोबर पुढील.